नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता काय पाऊस आहे, आर टी ओला सुट्टी आहे आणि आता आर टी ओला जाण्याची काय झंझट नाही. आता प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. संगणकावरूनच, आपल्या मोबाईलवरूनच हे फॉर्म भरायचं आहे. तुम्ही पासिंगसाठी अप्लाय ऑनलाईन करू शकता, ऑनलाईन फी भरू शकता, तुमची लायसन नूतनीकरणाची फीसुद्धा तुम्ही ऑनलाईन भरू शकता, तुमचं लायसन नूतनीकरण करू शकता, लायसनचा पत्ता बदली करू शकता, तुमचा दुसरं डुप्लिकेट लायसन काढू शकता. ही सर्व कामं आता ऑनलाईन होतात. प्रत्येकानं ऑनलाईन शिका, स्वतःची कामं स्वतः करा आणि आपल्याच मोबाईलवरनं पी डी एफ करा. तुमचा आधार कार्डाचा जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच आर टी ओमध्ये पाहिजे. तुमचं पॅन कार्ड आधार कार्डाला लिंक करा आणि तुमचं राशन कार्ड बी आधार कार्डाला लिंक करा. तुम्हाला ओ टी पी येतो. ह्या पी डी एफ बनवायचे असतात. शासनाचे अधिकारी खाली ऑनलाईनच ते पेपर तपासतात आणि अप्रुव्हल देतात. तुम्हाला एक दहा दिवसातच लायसन पोस्टाने येतं, आर सी बुक पोस्टाने येतं. आता आर टी ओला जाण्याचं, वेळ घालवायचं आता काहीही तुम्हाला तकलीफ नाही. पण प्रत्येकानं मात्र संगणकावरनं, आपल्या मोबाईलवरनं ही कामं केली पाहिजेत. हे बी वाहन मालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी बी जरूर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेअर बी करत जावा की जेणेकरून तुम्हाला आपलं काम कसं करायचं किंवा आपलं काम जलद गतीनं कसं होईल, घर बसल्या कसं होईल, हे मात्र प्रत्येकानं विचार करायचा आहे. आणि आता प्रत्येकाकडे मोबाईल आहेत भारी भारी, असं तर काय मी म्हणत नाही. जवळजवळ सगळ्यांच्याकडे रिक्षावाले आहेत, ते काय गुगल पेनं पेमेंट बी घेतात, प्रवासी त्यांना भाडं बी देतात. आणि आता प्रत्येक रिक्षावाल्यांनी सुद्धा ऑनलाईन करायला शिकलं पाहिजे. आपल्याच मोबाईलवरनं आपली लायसन, समजा तुमचं पी डी एफ करायची आहे, खाली लायसनची फोटोग्राफी, तुमचं आधार कार्डाची फोटोग्राफी, पॅन कार्डाची फोटोग्राफी पी डी एफ करायची आहे. आणि जर तुमचं वय चाळीस वर्षाचं पुढचं असेल तर एम बी बी एस डॉक्टरचं सर्टिफिकेट, आणि ते ऑनलाईनच सगळे फॉर्म असतात. ते तुम्ही केलं की तुम्हाला ऑनलाईनच फी भरायची तुमच्याच खात्यातनं, आणि आपलं पोस्टानं लायसन रिन्यू करून येतं, दहा ते बारा दिवसातच येतं. त्याच्यामुळं आता ही साधी सोपी प्रक्रिया झाला आहे. शासन माझ्या दारी संगणकाच्या माध्यमातून पेपरलेस काम करायचं आहे. शासनाचे अधिकारी संगणकावरतीच पेपर तपासतात आणि अप्रुव्हल करतात. आता कागद नाचवा नाचवी हे सगळं बंद. ते आर टी ओवाले काम करत नाहीत आणि उद्या या म्हणतात आणि परवा या म्हणतात. प्रत्येकानं पेपरलेस येणं काम करा आणि आपापली स्वतःची कामं स्वतः करा. व्हिडिओ शेअर करत राहावा की जेणेकरून सगळ्यांना हा कायदा कळेल आणि प्रत्येकानं काम करायचं आहे. आता काय घाबरायचं सुद्धा काही काम नाही. आणि दुसरी गोष्ट काय, आता आर टी ओ जर तुमचं काम वेळेत करत नसतील तर तुम्ही पेपरलेसनंच तक्रार करायची आहे ना, तुमच्याच मोबाईलवरनं तक्रार करायची आहे. असं काय ना, मुख्यमंत्र्यांना करू शकता, उपमुख्यमंत्र्यांना करू शकता, मुख्य सचिवांना करू शकता, परिवहन सचिवांना करू शकता, आयुक्तांना करू शकता. बिनधास्त आता ऑनलाईनच काम प्रत्येकाने करायचं आहे. काय कुणी घाबरायची गरज नाही. आपला वेळ वाचला पाहिजे, पैसा वाचतोय आणि घर बसल्याही कामं करायचे आहेत. तर हा व्हिडिओ शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला त्यातनं माहिती मिळेल ना. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.